नमस्कार मंडळी व्हिडिओची सुरुवात या सुंदर इंद्रधनुष्याने मी आहे काल इथे पाऊस झाला होता आणि संध्याकाळी हे इंद्रधनुष्य पडलं होतं आणि आज आहे गुरुवार आणि गुरुपौर्णिमेचा दिवस सकाळची हे सुंदर गुलाबाचं फुललेलं फूल बघून झाली त्यानंतर वगैरे करून इथे स्वयंपाकाची अशी तयारी करून ठेवली मग सगळ्यात पहिला आईला मेसेज केला कारण आई हा सगळ्यात पहिला आपला गुरु आणि नंतर शांतपणे पूजा करायला घेतली आज अनायसे गुरुवारही होता आणि गुरुपौर्णिमेचा दिवस म्हणजेच मी ज्यांना गुरुस्थानी मानते त्या माझ्या स्वामींचा दिवस त्यांना दुधानी पंचामृतानी आणि गरम पाण्याने स्नान घातलं त्यानंतर व्यवस्थित मूर्ती पुसून देवाऱ्यात ठेवली माझी आई दर पौर्णिमेला गोंदवल्याला जाते तिकडून त्यांनी स्वामींसाठी शेला फेटा आणि देवांसाठी काही मोत्याच्या माळा आणल्या होत्या त्या नुकत्याच आत्ता अमेरिकेत माझ्यापर्यंत पोहोचल्यात त्या सगळ्या त्यांना परिधान केल्या सगळ्या देवांना फुलं वाहिली चंदनाचा टिळा लावला आणि बघा आता देवघर इतकं सुंदर सजलेलं दिसतंय नंतर उदबत्ती वगैरे लावली आणि घंटानाथ करून सगळ्या देवांना मनोभावे नमस्कार केला आणि कृतज्ञताही व्यक्त केली ही पूजा करून झाल्यानंतर माझ्याकडे स्वामींची जी मूर्ती आहे तर त्याचीही मनोभावे पूजा केली आणि हे सगळं करून झाल्यानंतर नैवेद्याच्या स्वयंपाकाला लागले मस्त अशी हिरवीगार कोळी भेंडी चिरून घेतली आणि हे सगळं शूट करण्याच्या नादामध्ये मी तेल तापवायला ठेवलं होतं ते जरा जास्तच तापलं त्यामुळे गॅस बंद करून फोडणी केली भाजीला फोडणी दिल्यानंतर इन्स्टंट पॉटमध्ये भात लावून घेतला आणि मग लिंबू मीठ साखर कूट घालून केलेल्या गाजराच्या कोशिंबिरीला मस्त खमंग फोडणी दिली आणि हे सगळं करण्याच्या आधीच आंब्याचा रस मी काढून ठेवला होता गौरवला भेंडी आवडत नाही म्हणून त्याच्यासाठी मटकीची उसळ केली होती पण त्याच्यामध्ये कांदा होता त्यामुळे ती नैवेद्यात काही वाढली नाही जेव्हा आपण नैवेद्याचा स्वयंपाक करत असतो त्यावेळेला आपण कुठल्याही पदार्थाची चव चाखून बघत नाही तरी पण तो पदार्थ चविष्टच होतो कारण तो आपण मन लावून आणि शांतपणे केलेला असतो असा सगळा सागरसंगीत स्वयंपाक झाला होता आता फक्त गरम पोळ्या करायच्या राहिल्या होत्या गरम पोळ्या करून घेतल्या आणि नैवेद्याची ताटं वाढली मला नेहमी असं वाटतं की आपण प्रेमाने जर एखादी गोष्ट केली तर ती माणसापर्यंत पोचते तशीच देवापर्यंतही नक्कीच पोचत असणार मग अगदी ते मनापासून केलेलं एखादं काम असेल पूजा असेल नाहीतर नैवेद्य असेल तुम्हाला यावर काय वाटतं हे मला कॉमेंट करून नक्की सांगा नैवेद्य दाखवून झाल्यानंतर मित्र म्हणेचा पॉडकास्ट बघत बघत आम्हीही जेवण केलं जेवण वगैरे झाल्यानंतर सगळं आवरलं तोपर्यंत आयुषला आणण्याची वेळ झालीच होती आयुष एका शाळेमध्ये आता समर कॅम्प काउन्सिलर म्हणून काम करतोय मागचे तीनही वर्ष त्यांनी हे काम आहे एक वर्ष त्यांनी व्हॉलेटिअरिंग केलं त्यानंतर ज्युनियर काउन्सिलर आणि आता हे सिनियर काउन्सिलर म्हणून तो जॉईन झालाय त्याला आणायला अद्वय पण माझ्या बरोबर आला होता त्याला तिथनं पिकअप केलं आणि घरी यायला निघालो वाटेमध्ये ही सुंदर सुंदर घरं लागतात ती बघत यायला खूप छान वाटतं तर अशी माझी गुरुपौर्णिमेच्या दिवसाची कहाणी सुफळ संपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद